नमस्कार मंडळी, आपण आज गप्पा मारतोय Friend Request नाटकाच्या टीम बरोबर आणि आपल्यासोबत आहेत Ashish Pawar. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं रंगभूमी.com वर.
नमस्कार.
सर, नाटकाबद्दल, तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
व्यक्तिरेखाबद्दल सांगायचं तर मी पूर्ण नाटकात म्हणजे नाटक काय आहे किंवा गोष्ट काय आहे हे सांगण्यापेक्षा एक छान नात्यांवरती भाष्य करणारं नाटक आहे. अ, अ, अगदी खरं सांगायचं तर त्या नाटकातलं जे दोन कॅरेक्टर आहेत, माधव आणि मनू म्हणजे मृण्मयी, तर ह्यांची खरं तर गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीतलं माझं एक कॅरेक्टर आहे जी व्यक्तिरेखा खूप सुंदर आहे. लिखितच खूप छान लिहिली गेली आणि मला सांगायला खरंच आनंद होतो की आमचे जे दिग्दर्शक आहेत Kumar Sohoni, त्यांचा खूप हट्ट होता की ह्या व्यक्तिरेखेसाठी किंवा या भूमिकेसाठी मला Ashish Pawar च पाहिजे, म्हणून त्यांनी मला ह्या नाटकाच्या वाचनाला मला बोलवलं. वाचनात मला असं आधी वाटलं की कॉमेडी नाटक किंवा काही असं असेल, तर म्हणून मी आपल्या तेच डोक्यात ठेवून गेलो होतो. पण नाटक ऐकल्यानंतर म्हटलं की अरे, हे इतकं छान सुंदर एक तद्दन व्यावसायिक आणि छान एखाद्या नात्यांवरती भाष्य करणारं असं नाटक जे आत्ताच्या काळात खूप गरजेचं आहे. म्हणजे एका फ्रेंड रिक्वेस्टमुळे काय प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा मग तो प्रॉब्लेम आहे का काय काय आहे ते नाटक बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल, जे आत्ताच्या काळामध्ये सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि ते बघितलं पाहिजे प्रत्येक प्रेक्षकाने, म्हणजे प्रत्येक वयोगटातल्या प्रेक्षकाने हे नाटक खरं तर बघितलं पाहिजे. तर त्या अशा या नाटकामध्ये एक माझी एक व्यक्तिरेखा आहे जी खूप छान सुंदर आहे आणि मला खूप ते करायला सुद्धा मला खूप आवडते. तो गरीब मुलगा असला तरी पण त्याची एक स्वतःची एक तत्त्व आहेत आणि तो खूप काय म्हणतात त्याला, नात्याची किंमत करणारा आहे. इथून खरा आहे तो खूप आणि माणुसकी असलेला आहे. सो त्याच्यामुळे मला ते आणि खूप इमोशनल आहे. या नाटकात माझा रोल कॉमेडी नाही, माझी भूमिका <laughs> कॉमेडी नाही आहे. त्याच्या स्वभावानुसार, कारण तो हॅपी गो लकी टाईप असे ती भूमिका आहे, त्याच्यामध्ये त्याच्या स्वभावानुसार काही विनोद आले असतील तर, पण आता कॉमेडी करायची आहे म्हणून कॉमेडी असा रोल नाही आहे. खूप छान आणि सुंदर, म्हणजे त्याला तितकीच भावनिक आणि अशी ती भूमिका आहे, त्याच्यामुळे खूप मला ती करायला खूप मजा येते.
आहा, आहा. कसलं भारी गाता तुम्ही, लय भारी एकदम. हे घ्या.
द्या.
मी काय म्हणतो, ही गाणी बिणी सगळी बाजूला राहू दे, मस्तपैकी एक गाणं होऊन जाऊ दे.
नको नको, आज नको, हे जरा संपवतो आज मी काम.
ऐका ना गाणं.
नको रे जिग्या, खरंच नको, ऐक माझं.
अहो तुम्हाला सांगतो ना, ते काय ते आपलं ते एकदम लोड मध्ये असलं सुद्धा कसलं भारी गाता तुम्ही.
Thank you very much, पण आज नको.
गरीबाची मैफिल असं हे आपलं काय ते फरमाईश असं समजा.
तू प्रत्येक वेळी असं काहीतरी बोलून मला इमोशनल ब्लॅकमेल करतो. जा लाव ते ब्लूटूथ.
आता लावतो.
वाव, हे सरप्राईज आहे आमच्यासाठी, म्हणजे की कॉमेडी नाही आहे यावेळेला. आणि अभिनंदन तुमचं, एक वेगळी शेड तुम्हाला एक वेगळ्या जॉनर करायला मिळतोय.
बरोबर.
केलंय तुम्ही आधी, मी बघितलं सगळ्याच प्रकारचे रोल.
हा, मी गंभीर भूमिका केल्या आहेत आधी, पण कसं आहे की विनोदीच काम प्रकर्षाने इतकं लोकांसमोर आल्यामुळे ना ते एक विनोदी अभिनेता अशी ती एक ओळख होऊन जाते. पण आहे ज्यांना माहिती आहेत की बाबा सगळ्या प्रकारचे आशिष रोल करू शकतो, ते नक्कीच भूमिकेबद्दल विचारतात. त्यापैकीच Kumar Sohoni सर आहेत की जे मला ओळखतात चांगले आणि त्यांनी म्हणूनच या भूमिकेसाठी मला विचारलं आणि खरंच खूप छान भूमिका आहे, मला करायला सुद्धा खूप मजा येते.
सो तालमी दरम्यानचा काय गमतीशीर किस्सा एखादा?
किस्सा म्हणतील तर बघा आमचे सर आलेच. <laughs> तालमी म्हणजे किस्से म्हणजे कसं अगदी तुम्हाला सांगू का, एक तर गंभीर नाटक आणि Kumar Sohoni सर इतके म्हणजे त्यांची ही 85वं नाटक आहे जे ते दिग्दर्शित करत आहेत. टोटल त्यांचे 119 कलाकृती म्हणजे फिल्म्स आणि सिरियल धरून नाटक त्यांचं 85वं नाटक आहे आणि अत्यंत शिस्तीतले असे दिग्दर्शक, पण तितकेच ते खट्याळसुद्धा आहेत, मस्करी प्रचंड करणारे आहेत, त्याच्यामुळे ती मजा मस्ती सेटवरती होतच असते. पण प्रॉपर म्हणजे एक पहिले 5 आठवडा काय मला वाटतं 2 आठवडे आमचं नाटकाचं वाचनच चालू होतं फक्त. म्हणजे एरवी कशी आम्हाला नाटकाची कॉमेडी नाटक आहे म्हटल्यावर एकदा 3-4 दिवस वाचलं की स्टँडिंग करून मग ते इम्प्रोव्हायझेशन आणि ते सगळं. पण ह्या नाटकाचे प्रॉपर 2 आठवडे जवळजवळ 14-15 दिवस आमचं नुसतं वाचनच होतं. त्याच्यानंतर मग स्टँडिंग आणि मग त्या सगळ्या गोष्टी. सो हा एक वेगळा अनुभवसुद्धा होता किंवा एक कसं असं प्रत्येक दिग्दर्शकाबरोबर काम करताना एक वेगळा अनुभव असतो. सो खूप छान अनुभव आणि मजा आली करताना तालमीच्या दरम्यान.
सर, सुरुवातच आहे आता ह्या फ्रेंड रिक्वेस्टच्या प्रवासाची.
बरोबर.
पुढची वाटचाल एकदम चांगली हो हीच मी शुभेच्छा देते तुम्हाला आणि प्रेक्षकांना एक आवाहन होऊन जाऊ दे तुमच्या भाषेत.
Thank you. मी एवढंच सांगेन की Friend Request हे आत्ताच्या काळातलं जरी नाटक वाटत असलं तरीसुद्धा ते प्रत्येक वयोगटातलं नाटक आहे आणि एक सुंदर छान नात्यांवरती भाष्य करणारं असं नाटक आहे. तेव्हा हे नाटक बघायला नक्की या, हे नाटक बघायला नक्की या, तुम्हाला हे नाटक खरंच नक्की आवडेल. आणि आम्ही एक Friend Request घेऊन आलेलो आहे, ती तुम्ही एक्सेप्ट नक्कीच कराल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
Thank you so much sir. Thank you.
Thank you, thank you, thank you. या.